परंतु पक्ष आदेश आल्यानंतर रणजितदादांनी शेवटच्या 3 मिनिटांमध्ये फॉर्म काढला आणि पक्षनिष्ठा काय असते हे आपल्याला दाखवून दिलं. त्याच्यानंतर ओमदादांनी आम्हा दोघांना उस्मानाबादला बोलवलं. भविष्यामध्ये कशा पद्धतीनं जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या, कमिटी ह्याच्याबद्दल चर्चा केली आम्ही. त्याच्याबद्दलचा सर्व निर्णय आम्ही ओमदादाच्या जवळ घेण्याचे त्या बैठकीमध्ये ठरले. त्याच्यानंतर ओमदादा त्यांना उद्धव ठाकरे साहेबांकडे घेऊन गेले आणि ठाकरे साहेबांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये योग्य तो न्याय देण्याची शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर प्रशांत बाबा यांनी शिवसेने उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. ओमदादा रात्री या ठिकाणी 9-10 आले होते, 2-3 तास त्यांच्याजवळ थांबले आणि दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश करण्यात आला. महाविकास आघाडीचे घटक ते बनले. आम्ही बाबांकडे गेलो, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांना मदत करण्याची विनंती केली आणि बाबांनी त्या ठिकाणी मोठ्या मनानं आम्हाला पाठिंबा दिला. आणि बाबांनी या ठिकाणी वाशी तालुक्यामध्ये पाठिंबा दिल्यानंतर काय होणार आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहित आहे. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीचं काम केलेलं होतं, परंतु पक्षप्रवेश केलेला नव्हता. तिसरा महत्वाचा मुद्दा, भूमचे विजयदादा थोरात यांनी देखील मला पाठिंबा दिला, त्यांचं मनपूर्वक आभार मी मानतो. दिनेश मांगले यांचा अर्ज अजूनही आहे, तो चुकून राहिलेला होता, त्यांचं देखील आभार मानतो. जवळजवळ 20 लोकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्यांनी अर्ज भरलेला होता, ते सर्वच्या सर्व अर्ज काढले गेले. त्यांचं अर्ज काढताना प्रत्येकाला मी विनंती केली आणि सगळ्यांनी ते अर्ज काढले, त्यांचं देखील आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. ही निवडणूक वेगळी आहे. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा आणि चेडे साहेबांचे, प्रशांत बाबाचे वडील यांच्यामध्ये मागं विधानसभेमध्ये लढत झाली होती.
माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बाप्पा आणि तात्यांची लढत झालेली होती. मी देखील त्यांच्या विरोधात लढलो. बोरकर साहेबांच्या विरोधात सुद्धा मी लढलो. ज्यांच्या ज्यांच्या विरोधात 4 टर्म मी लढत होतो ती सर्व मंडळी आज माझ्या स्टेजवर आहे, त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मी मानतो. वेळ आणि काळ हे कसं बदलत असतं ह्याचं उदाहरण हे आहे. आज आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सिंचनाचा आणि लाईटचा. मी आमदार असताना आपल्या मतदारसंघातलं हातोला स्टोरेज टँक केलं, येसवंडी स्टोरेज टँक केलं, इसरूप स्टोरेज टँक पूर्ण केला, दुधाळवाडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला, इराच्या वाडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला, लिंगी पिंपळगावचा स्टोरेज टँक पूर्ण केला. असे 10 ते 15 स्टोरेज टँक आपण आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण केलेले आहेत, ज्याच्यातून पाणी शेतकऱ्यांना मिळत आहे. शाश्वत विकास आपण केलेला आहे. येणाऱ्या 25 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये ह्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. येसवंडीचं 33 केव्ही केलं, पारडीचं 33 केव्ही केलं, लिंगी पिंपळगावचं 33 केव्ही केलं, बावीचं 33 केव्ही केलं, 220 केव्ही सबस्टेशन परांडाला केले. असे 15 ते 20 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये केले. मधल्या कालावधीमध्ये तात्या आमदार होते, त्या 10 वर्षामध्ये सिंचनाची कामं त्यांच्या माध्यमातून देखील झाली. आपल्या विरोधात आहेत ठाकूर साहेब, त्यांच्या माध्यमातून सुद्धा काही सिंचनाची आणि विजेची कामं झाली. परंतु अशी परिस्थिती असताना दुसऱ्या जिल्ह्यातला एक उपरा माणूस आपल्या जिल्ह्यामध्ये येतो आणि हिथल्या पुढाऱ्यांनी हिथं 40 वर्षामध्ये काय केलं हा प्रश्न आपल्याला उलटा या ठिकाणी विचारतो. आपण विकास केला सर्वांनी, हिथल्या नेत्या मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, म्हणून सिंचन क्षेत्र वाढलं. आज आपल्या मतदारसंघामध्ये 20 ते 25 लाख टन ऊस या ठिकाणी शेतकरी कष्टानं या ठिकाणी जवळजवळ 500 कोटी रुपये ऊसाचे शेतकऱ्यांना आपल्या मतदारसंघामध्ये मिळत आहे. सोयाबीन, ऊस, सोयाबीन, दूध, इतर पिकं, कांदा याच्यातून 500 कोटी आपल्या मतदारसंघामध्ये उत्पन्न मिळत आहे. जवळजवळ 1000 कोटीची उलाढाल आपल्या मतदारसंघामध्ये ह्या सिंचन क्षेत्रामुळं झालेली आहे. आता मला आपल्याला विचारायचंय, मी केलेली कामं मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहेत. तानाजी सावंतनी एक स्टोरेज टँक आपल्या मतदारसंघामध्ये केलेला असेल तर तुम्ही मला नाव जाहीरपणे सांगा.
शेतकऱ्यांनी समोर बसल्याने सांगावा, पत्रकारांनी सांगावा, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगावा, एक जर स्टोरेज टँक त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये केलेला म्हणून तुम्ही मला दाखवलं तर 1 लाख रुपयाचं बक्षीस मी तुम्हाला या ठिकाणी देतो. 1 ते 30 केव्ही त्यांनी या मतदारसंघामध्ये केली असेल तर 1 लाखाचं बक्षीस मी तुम्हाला या ठिकाणी देतो. गेल्या वेळेस आपला पराभव झाला, आपण तो स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम केलं, पीक विम्यासंदर्भात आंदोलन केलं, दुधाबद्दल आंदोलन केलं, कांद्याच्या भावाबद्दल आंदोलन केलं, सोयाबीनच्या भावाबद्दल आंदोलन केलं, जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल आपण पाठपुरावा केला, आपल्या संपर्कात राहिलो, सुखदुःखात राहिलो आणि वाशीचा प्रत्येक माणूस मला कधीही या ठिकाणी येऊन भेटू शकतो, बोलू शकतो, त्यांचे प्रश्न मांडू शकतो. इथं कुठल्याही टपरीवर चहा पिताना मी तुम्हाला सापडू शकतो. तानाजी सावंताला इथं आलेल्या लोकांनी किंवा वाशीच्या लोकांनी कुणीतरी 2 मिनिटं तरी त्याची भेट घेतलेला इथं कोण माणूस आहे का? शांतपणे 2 मिनिटं एखाद्याला बोललेला एकही माणूस दाखवा. त्यांच्या बरोबर जी 10-15 नेते मंडळी त्यांच्यापेक्षा दुसऱ्याचा त्यांचा कुणाचाही मतदारसंघामध्ये संपर्क नाही. पहिले 3 वर्ष तर रुसून पुण्याला जाऊन बसले, मंत्रीपद नाही मिळालं म्हणून त्याचा राग मतदारांवर काढला. कोरोनाचा काळ आला, कोरोनाच्या काळामध्ये मी तुमच्या बरोबर मतदारसंघामध्ये मुक्कामाला होतो आणि हे महाशय पुण्याला जाऊन मुक्काम करत होते, तिथं कायमस्वरूपी राहत होते. जास्त टीका झाल्यावर बार्शीला कुठंतरी कोविड सेंटर सुरू करण्याचं नाटक केलं, जिथं कुणीच उपचाराला गेलं नाही. आपल्याला इथं माहिती आहे की वाशीच्या दवाखान्यापर्यंत एखाद्या गावातून गाडी आणायचं असेल तर गाडी भाड्याने मिळत होती का? नातेवाईक तरी येत होता का? आणि ही इथल्या वाशीच्या माणसांना म्हणतोय माझ्या बार्शीच्या कोविड सेंटरला जावा. शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. 5 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की 132 सबस्टेशन वाशीला करणार. लोकसभेच्या वेळेस त्यांनी सांगितलं, प्रस्ताव मंजूर झाला. आजपर्यंत तानाजी सावंतचं 132 सबस्टेशन मी हुडकतोय, कुठं सापडनाच मला. परवा एक घोषणा केली की वाशी तालुक्याला MIDC केली, कुणी बघितली का MIDC यांची? नोटिफिकेशन तरी निघालंय का? पण मी भूम तालुक्यामध्ये केलेली MIDC छाती ठोकपणे तुम्हाला सांगू शकतो की कुणाला यायचं असेल तर मी तुम्हाला घेऊन दाखवेल. तिथं वीज, पाणी, रस्ता भूमच्या MIDC मध्ये मी केलेला आहे आणि तिथं उद्योग चालू आहेत. ह्यांच्या MIDC फक्त कागदावर सुद्धा आलेल्या नाहीत, अजून कसलीही परवानगी त्या ठिकाणी मिळालेली नाही. आरोग्य खातं त्यांच्याकडे, एकही दवाखाना आजपर्यंत 5 वर्षात त्यांनी मतदारसंघामध्ये सुरू केलेला नाही.
ही टीका केल्यावर त्यांनी कुठंतरी पिलरचे फोटो दाखवले. मी त्यांना हेच सांगितलं की बाबा, तुम्ही 5 वर्षापासून आमदार आहात, 3 वर्षापासून विधान परिषदेवर आमदार होता, 2दा पालकमंत्री होतात, 8 वर्ष सत्तेत आहात आणि तुम्ही आम्हाला पिलर दाखवताय. दवाखाना पूर्ण बांधकाम होऊन तिथं डॉक्टर पेशंटला उपचार करतायत अशी एक छोटी जर खोली जरी त्यांनी दाखवली, छोटा दवाखाना, तरी मी तुम्हाला बक्षीस देईल. 50 खाटाचा दवाखाना, 100 खाटाचा दवाखाना, 500 1000 खाटाचा दवाखाना तर लांब राहिला, एक छोटा दवाखाना त्यांच्या काळात सुरू झालेला तुम्ही मला दाखवा. आणि म्हणून मतदारसंघातल्या लोकांना फसवण्याचं त्यांनी काम सुरू केलेलं आहे, त्याबद्दल मी जास्त बोलत नाही. वाशी मतदारसंघ किंवा परांडा मतदारसंघ, भूम परांडा वाशी, आपली संस्कृती वेगळी आहे. आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये इलेक्शन लढवत होतो बाबांच्या, परंतु बाबांचं आणि आमचं कधी खालच्या पातळीवर बोलणं भाषणामध्ये आमचं कधीच झालं नाही. इलेक्शन झाल्यावर सुद्धा एकमेकाचा मान सन्मान आम्ही नेहमी ठेवला. 4-4 इलेक्शन आम्ही ते आमच्या विरोधात काम करत होते, परंतु एकमेकाला त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम आपण कधी केलं नाही, वैयक्तिक कुणाचं नुकसान त्या ठिकाणी केलं नाही. आणि आज ज्यांना आपण निवडून दिलं त्याच्या थोड्या विरोधात गेलं की त्याला त्रास देण्याची भूमिका या ठिकाणी तानाजी सावंतनी चालू केलेली आहे. परंतु या ठिकाणी आपला जो मतदारसंघाचं वैशिष्ट्य होतं की आपला मतदारसंघ हा दहशतमुक्त तालुका आणि मतदारसंघ होता. आज काय झालंय, गुंडागिरी वाढली आहे, गोळीबार होत आहेत. गोळीबार बी कुणाच्या घरावर होत आहेत? आमदाराच्या घरावर गोळीबार होतोय. कसा काय होतो? त्याच्या घरासमोर 2-4 बंदूकधारी असते, 2-4 मोठे कुत्रे असते आणि तिथं येऊन कोणता भादर गोळीबार करल? परंतु मतदारसंघाचं वातावरण गढूळ झालेलं आहे, गुंडागर्दी वाढलेली आहे. तुम्ही जामखेड किंवा इतर ठिकाणी जावा, आता भविष्यामध्ये गुंडागर्दी एवढी वाढणार आहे की तुम्ही एखादा प्लॉट घेतला, प्लॉटिंग केली, छोटा विकला, विकणाऱ्याला आणि घेणाऱ्याला दोन्हीकडून हप्ते वसुली चालू आहे काय प्रकारे. ती परिस्थिती आज येणाऱ्या काळामध्ये वाशीमध्ये येऊ शकते. परंतु हे थांबवायचं असेल आणि मतदारसंघ दहशतमुक्त करायचा असेल तर महाविकास आघाडीला या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे. बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, परंतु आपल्याला खासदार साहेबाचं भाषण ऐकायचंय. परवा बाबांनी आम्हाला मदत करण्याचं घोषणा केल्यानंतर कुठल्या तरी भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की 23 तारीख झाल्यानंतर मी बघतो. तानाजी सावंत काय बघतो, मीच त्याच्याकडे बघणार आहे 23 तारखेनंतर. तानाजी सावंतची ईडीची फाईल ईडीच्या ऑफिसमध्ये तयार आहे. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेली सर्व फाईल त्या ठिकाणी तयार आहे. सरकार बदललं तर पहिल्यांदा जर कारवाई कुणावर होणार असेल तर ती तानाजी सावंतवर होणार आहे. एकीकडं पैसा एवढा मोठा आपल्याला खर्च करताना पाहायला मिळतोय, हा पैसा कुठून आला? भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आला. 6,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा, 2,000 कोटीचा आरोग्य खात्याचा घोटाळा, 250 कोटीचा कंत्राटी कामगाराचा घोटाळा. दादांनी सांगितलं ब्लड बँक मध्ये सुद्धा ह्यांनी पैसे खाल्ले. एवढं जाऊ द्या, पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा यांनी पैसे खाल्ले. 15 लाख लोक पंढरपूरला जातात आणि ह्यांनी सांगितलं 12 लाख लोकांची तपासणी केली. प्रत्येक वर्षी लोक पंढरपूरला जातात, काही आजारी पडतात, त्यांचं थोड्याफार लोकांचं तिथं आरोग्य खातं तपासणी करतं, औषधं देतं. 12 लाख लोकांची औषधं, त्यांना तपासण्याचा खर्च, याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. ह्यांनी देवाच्या नावाने सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचार केलाय. एवढंच नव्हे तर 12 लाख लोकांचं तपासणी केली म्हणून Guinness book of world record मध्ये माझं नाव आलं म्हणून सांगितलं होतं का नव्हतं? गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये ह्याचं कसलंही नाव आलेलं नाही, हे ठामपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एक इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डचं एक छोटीशी संस्था आहे जी 4 वर्षापूर्वी पंजाबमध्ये निघालेली आहे. त्यांनी कशा कशाला बक्षिसं दिलेत? लहान पोरांना पाडे कमी वेळामध्ये म्हणणाऱ्याला सुद्धा बक्षिसं दिले त्या संस्थेनं. आणि असल्या संस्थेचं नाव दाखवून इथं ती आपल्यावर फ्लेक्स लावून Guinness book of world of रेकॉर्डचं त्या ठिकाणी नाटक करत आहे. ह्या सर्व गोष्टीपासून आपण सावध राहावं. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. आपल्याला या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राला भिकारी म्हणणाऱ्या माणसाच्या विरोधात ही लढाई आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आपल्याला मराठाच्या आरक्षणाची खास सुटली म्हणणाऱ्या माणसाच्या विरोधात या इलेक्शनमध्ये लढाई करायची आहे. शेतकऱ्याची अवकात काढणाऱ्या माणसाला धडा या इलेक्शनमध्ये शिकवायचा आहे. आणि सगळ्यात म्हणजे गद्दार खेकड्याला या ठिकाणी या इलेक्शनमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे. जास्त लांबलचक मी बोलणार नाही. येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरच्या अनुक्रमांकावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करावं ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. माझे दोन शब्द संपवतो आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतात.